नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि खूप छान बातमी सांगणार आहे मी तुम्हाला. आणि आपल्या आजी लोकांना बाकीची लोकं तर भेटायला येते, वेगवेगळं खातात पितात, पण आत्ता एक खूपच छान बातमी आहे आणि ती मी सगळ्यांना तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्याबरोबर आहे इकडं रोहन. काय चाललंय रोहन?
काय नाही, अभ्यास.
अभ्यास करतोय. आणि रोहनचा चालला आहे अभ्यास. तर आपण जाऊया बाहेर आपल्या आजी लोकांना भेटायला. बाहेर काय चाललंय बघूया. आणि तुम्हाला सगळ्याला सांगायचं पण आहे की काय कसं. आणि हा असा राडाच असतो आपल्या दारामध्ये, कारण भाजीपाला आपल्या आजी लोकांना भरपूर येतोय आणि खूप छान खातायत सगळेजण. रांगोळ काढलेली आहे मस्तपैकी. काय मग वत्सला आजी, उन्हात बसलाय का? छान लावली आहे का मेहंदी? मस्त. मग काय, मग कुठं चाललेत उद्या?
जायचं उद्या बाहेर.
बाहेर जायचंय. काय चाललं कुमार मॅडम?
मेहंदी लावली.
मेहंदी लावली.
मस्त.
लय डोकं खराब झालं होतं
म्हणूनच लावली मेहंदी.
म्हणूनच लावली. छानपैकी डोकं धुवा आता, म्हणजे केस केस चोपून बसतील.
छानपैकी डोकं धुवायचं. हां.
मग येताय का उद्या?
उलट्यात.
हा, का बरं उलट्या होत्यात?
उलट्यात. गोळी घेतली तरी उलट्यात.
यायचंच नाही, नको. तर कुंभारला आम्ही बऱ्याचदा बाहेर घेऊन गेलो होतो. कुंभारला इतका त्रास होतो, म्हणजे 2-3 दिवस घरी आल्यावर पण कुंभारला बरं नाही वाटत. आम्ही लोहगावला पण गणपतीत घेऊन गेलो होतो. तिथं तर गेल्यावर त्यांनी त्या ऑफिसर लोकांनी तिला लगेच गोळी आणून दिली मेडिकलमधून, सरांनी त्या वगैरे 2 गोळ्या. इतक्या उलट्या होत होत्या की काही सांगायची सोय नाही, आहे का नाही?
हां.
शिर्डीला गेल्यावर तर ती झोपूनच होती, उलट्या होत्यात.
उलट्या
आणि डोळ्याचं ऑपरेशन करायला गेल्यावर पण तेच गत झाली, उलट्या झाल्या.
उलट्या.
तर ती म्हणते मला गाडीवर घेऊन चला. तर आता एवढ्या लांब हिला गाडीवर घेऊन जायचं का, आणि कुठं जाणार आहे ते पण तुम्हाला सांगते मी. पण मग उद्या नाही येणार का तुम्ही?
नाही.
बरं ठीक आहे, चला. मामाजी येणार आहे का उद्या? येणार. लुसबाई शांत बसल्यात इकडं. स्वयंपाक झालेला आहे, मस्तपैकी भाजी बनवली आहे इकडं. ही आहे वालपापडीची भाजी आणि मुगाच्या डाळीचं वरण बनवलं आहे आज. बघा कसली भारी भाजी बनवली आम्ही. आणि हे सगळं आम्ही स्वयंपाक चुलीवर मस्तपैकी बनवतो, तेल तेल असं टाकून मस्तपैकी छान मसाला वगैरे टाकून. ही सुकी भाजी आजी लोकांना तोंडी लावायला, चपातीबरोबर खायला. आणि हा बनवलेला आहे भात. चपात्या वगैरे करून झालेल्या आहेत. पाणी तापते आता. उद्या बाहेर जायचे सगळे, आम्ही फिरायला चाललो आहे. फिरायला म्हणण्यापेक्षा दर्शनाला चाललो आहे. आणि त्याच्यामुळं सगळे आजी लोकं आंघोळ एक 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 निर्मळ करतायत. काही लोकांना मी घातलं आहे.
आणि तर ताई येणार आहे का उद्या?
हो, उद्या येणार आहे.
छान, मस्त. आका तू चालायला येतं? येतं, बरं. तर आका बी येणार आहे म्हण. काही हे लोक सगळी जे येणार आहेत त्यांना आपण घेऊन जाणार आहे आपल्याबरोबर. ज्यांना नाही यायचं, नाही चालता येत त्यांना आपण पण घेऊन जाणार नाही आहे, कारण लांबचा प्रवास आहे. काय वत्सलाजी येणार आहे का मग उद्या? मेहंदी लावले, लय वेळ उन्हात नका बसू. कुंभार मॅडम मेहंदीचे भांडे धुत आहेत. दोघींच्या डोक्याला आवड आहे मेहंदी लावायची. तर आता वरती जाते जरा. आजोबांची झाले दाढी कठीण, भंडारींची झाले दाढी कठीण.
झाले झाले.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम राम.
राम राम.
काय चाललंय?
बसलो आता.
येणार आहे का उद्या?
हा, येतो की.
बर बर. तुम्ही नाही यायचं? काय होतंय? पाय दुखतायत. तर भंडारी नाही येणार आपल्याबरोबर. छकुले कुठं जाणार आहे उद्या आपण?
पंढरीला.
म्हणून
विठ्ठलापाशी.
विठ्ठलापाशी.
हो.
म्हणून मी सांगितलं नव्हतं तुम्हाला सगळ्यांना ही बातमी छकुलीच्या तोंडाने द्यायची होती.
हो. हा.
कारण छकुली काय म्हणली होती मागं आपण बॅगा दिल्या त्यावेळेस?
चल ग सखी, चल ग सखी पंढरीला.
चालली का मग सखी पंढरीला?
आता उद्या निघत नाही, हेच गाणं बोलायचं.
आ
हा, गाणं बोलायचं.
तू येणार आहे का?
हा, येणार. हा.
आणि तुला चालता येतं का मग?
हा, येतो येतो, मला येतो, कशाला येत नाही, हे बघ.
बघा आता छकुली मला पळून दाखवायला, नुसतं विचारलं मी चालता येते का, तर हे बघा बासकी पडशील. हे बघा, छान छान छकुली, तुला नेणार आहे मी. बास झालं, लय पळू नको. आम्हाला विचारलं का तू येणार आहे का म्हणून?
हा, विचार. या.
हां.
या या, देव देव అమ్మ చెప్పు. పోత.
कुठं जायचंय? येणार आहे का? त्या काळूबाईला बी आम्ही गेलो ना त्यावेळेस खूपच आम्हा नाचत होती, करत होती.
काय नाही.
सुशीला मावशी, काय मग उद्या कुठं चाललोय?
हो. उद्या मी नाही ना येणार.
तुला बी नाही यायचं?
नाही, माझी तब्येत बरोबर नाही.
तब्येत बरोबर नाही?
हो.
व्यवस्थित राहशील का पण घरी?
हो, राहील ना, आहे ना.
उद्याचं नियोजन काय चाललंय?
उद्याचं नियोजन मस्त पोशाख घालायचा, पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं.
तुम्हाला पांडुरंगाने बोलवलं की?
हा.
हा, किती भाग्यवान आहे तुम्ही.
हा.
विठ्ठल म्हणला लवकर बोलवतो. आ काळूबाईला जाऊन आलो.
काळूबाईला पण जाऊन आलो.
मग काय काय तयारी केली उद्या जायची?
काय ड्रेस घेतलाय.
गाऊन.
ड्रेस काढला का? ते गाऊन आहे, तू गाऊन घालणार आहे का?
हा.
हा.
ड्रेस पण आहे ना तुझ्याकडं?
आहे.
मग काय उद्या गाऊन का साडी?
गाऊनच बरे.
साडी नको का?
साडी पण आहे.
साडी जमेल का तुला घालायला?
नाही जमायचं,
चढ उतरायचं बरं आहे, पाय अडकतंय. तर तुला जे आवडेल ते घाल. मग कसं आहे, खुश आहे का तू? चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. मग छकुले चला मग उद्या.
हो. हा जायचं.
म्हणा आम्हाला कुणाला भेटायला यायचं असेल तर या म्हणा तिथं.
हा, आम्हाला भेटायला ये, आम्हाला तिकडे यायचं.
हा, आम्ही येतोय पंढरपूरला.
हा. आम्ही येतो घुमने जाने का.
घुमने को जाने का. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय.
श्रीरामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
चला येतोय.
बजरंग बली की जय.
जय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. चला येतोय पंढरपूरला.
गुरुदेव दत्ता. हा या या.
कुणाला यायचं असेल तर या माझ्या आजी लोकांना भेटायला तिथं.
हा, आमचा आई साई म्हणली ना, चल गे सखे पंढरीला पंढरीला, चल गे सखू पंढरीला पंढरीला,
हा बस. उद्या हा, उद्या बोलायचं. हा, उद्या बोलायचं.
हा,
चल गे सखू पंढरीला पंढरीला,
आज पंढरपुरात जायचंय तर इथं बघा.
चल ग सखी चल,
चल गे सखू पंढरीला पंढरीला, पंढरीला, चल गे सखे पंढरीला पंढरीला पंढरीला.
चल ग सखी चल ग सखी पंढरीला, चल ग सखी चल ग सखी पंढरीला, चल ग सखी.
आता फुगडी खेळायल्यात, फुगडी. उद्या जायचंय, उद्या तिथं खेळा विठ्ठलाच्या दारात. हा, तर ही आहे आमच्या लहान लेकरावाचा प्रोग्राम. आणि ही सगळी बारकी लेकरं आहेत बरं, फक्त वयाने मोठे झालेले आहेत. तो पंढरपूरचा विठ्ठल विठेवर ह्याच्यासाठी उभा राहिला.
हा हो
पुंडलिकांनी सांगितलं की मी खूप भक्ती करतोय.
हा, तुम्ही लय पुण्य आहे, लय पुण्य आहे. नाही नाही, तुमच्यासाठी आम्हाला किती बघून दिला आम्ही. तुम्ही लय पुण्य आहे, खरं बोलतोय मी, खरं बोलतोय पुण्य.
मग ताई ताई आहे म्हणून तर आपल्याला सगळं मिळते बघायला, नाहीतर कसं आहे का आपल्यापाशी?
हा मग, हा बस मग नाहीतर आपण जाते का?
मग
एकमेकाला म्हणतात पैसा आहे का
लय पुण्य आहे,
काय नाही काय नाही.
आपल्यापाशी?
नाही लय पुण्य आहे.
ताई पुण्यवान नाही.
आपली ताई आहे म्हणून आपल्याला बघायला मिळतंय. हा हा.
आई पुण्य आहे, आई पुण्य आहे.
नाही नाही नाही, तुम्हाला नेणारी पुण्यवान लोक आहे छकुले.
माझी आई पुण्य आहे ग, माझी आई, माझी आई पुण्य आहे ग.
मी पुण्यवान आहे ग छकुले. अशीच माया करत राहा. माझ्या छकुलीची किती बोटं मोडली माझ्यासाठी. तर खरंच तो पांडुरंग विठेवर उभा आहे. कुणासाठी उभा आहे विठेवर?
हा आई बापासाठी.
होय, आईबापासाठी विठेवर उभा आहे, करकटेवर हात देऊन.
हा इथं. हा
तर खूप छान वाटते. आणि आम्ही चला सगळ्या खूप साऱ्या तयाऱ्या करायच्यात आम्हाला.
हा
पाहुणे रावळे आमचा आवराआवरी खूप आहे. आमच्या 25 माणसाचं एवढं आवरावं लागते. तर आज आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये कुंजीरवाडीवरून पाहुणे आलेले आहेत. आणि छकुली सकाळी बघितलं ना तुम्ही, चटई टाकून वाट बघत बसली होती की आमच्याकडे आज पाहुणे येत आहेत म्हणून.
हा हा
तर सगळे आजी लोकं इकडं बसलेले आहेत आणि छकुली ह्या बाळासोबत गप्पा मारते. आणि ही ताई पण आहे, तिच्याबरोबर बाळ आहे. छकुले तुझ्यासारखंच आहे गोड.
हो हा ना, माझ्यासारखं आहे ना तुझं पण छकुला, तुझं नाव
हा तर आपण थोडीशी ओळख विचारूया दादांची. आणि मला खूप छान वाटलं, आजी आजोबा पण आलेत मला भेटायला. <laughs> दादा, तुमची ओळख?
माझं नाव लक्ष्मण भिसे.
हा का? आणि तुम्ही खूप छान जेवणाची आज इथं राहणाऱ्या आजी आजोबांची सोय केलेली आहे तुमच्या सगळ्या कुटुंबांनी मिळून. तर मला तुम्ही सगळ्यांनी थोडी थोडी ओळख सांगा, कारण सहकुटुंब सहपरिवार आला आमच्या इकडं. <laughs> आम्हालाही बघून खूप आनंद झाला. आजोबा, काय मग कसं वाटलं इकडे येऊन? काय आहे हे?
चांगले चांगले.
हे काय आहे?
पुण्य आहे काय?
पुण्य तर आहे.
पुण्य करणार आहे तुम्ही.
आश्रम आहे.
नाही ना, थांबा ना, त्यांना माहिती आहे का?
हा,
त्या लोकांना माहिती नाही आहे.
नाही माहिती.
ही काय आहे? ही लोक जी बसले तिकडे, आजी लोक सगळे तुम्हाला दिसत आहेत. तिथे एक आजोबा आहेत, तिकडे एक आजोबा आहेत. काय आहे हे?
काय आहे तुम्ही सगळे त्यांना.
नाव नाही माहिती ह्याचं?
आश्रम म्हणायचं.
आश्रम.
हा, तुम्हाला नावच माहिती नाही तर आश्रमशाळा कुठली माहिती राहणार आहे?
नाही नाही नाही.
नाही ना? कधी ऐकलं का ह्याच्या आधी?
इकडे गौरी.
नाही ऐकलेलं.
नाही ऐकलेलं?
नाही नाही.
तर तुम्हाला कसं वाटलं इथं येऊन?
छान आहे नाही, पुण्याचा पार आहे.
हा, <laughs> आशीर्वाद द्या मला, मी खूप काम करेल.
हा, हो हो. बरं.
हा, एवढंच पाहिजे.
बरं ना. हो हो.
आणि आजी दोघं चांगले दिसताय, लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे बाबा तुमचा. हा, काय म्हणता आजी, काय नाव वगैरे तुमचं थोडंसं सांगा आम्हाला.
आमचं पद्मिनीबाई.
हां, पद्मिनीबाई. तर काय इकडं मुलाकडं आलो होतो का पुण्याला? कुठलं गाव कुठलं?
मुलीकड आष्टी
माझ्याकडे आले.
हां, मंगरुळच्या का?
मंगरूळ.
आणि तुमच्याकडे आले होते.
हो.
आपण सगळे मिळून काहीतरी करतोय.
हा, आहे ना.
हा, हेच आहे ना सेवा खरी.
आहे ना. हो हो हो.
मानव सेवा हीच ईश्वर सेवा. मग आपल्याला बुद्धी दिली आहे ना देवाने चांगलं करण्याची. तर खूप छान वाटलं सगळे आलेले बघून इकडं. तुमचं?
अलका.
त्यांची मुलगी आहे का तुम्ही? आणि हे
ते बाचे आहेत माझे, तिचे मिस्टर, हिचे पप्पा.
हां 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 का? हां हां. आणि ते पलीकडच्या कोण आहेत?
ती माझी सून.
फोनवर कोण बोलत होतं?
मी आणि ती.
हां, <laughs> मला आवाजावरून ओळखू आलं इथं आल्यावर. तर सगळेजण आलेले आहेत आणि खूप छान त्यांनी जेवण घेऊन आले तिकडं. आणि लाडू आहेत का?
त्याच्यामध्ये लाडू आहेत.
हा, शिदुरी आणल्यासारखे वाटते.
घरी केलेत.
घरी करून आणले असं वाटलं. माझ्या रोहितच्या लग्नाची शिदुरीच आली आहे. <laughs> होय, दादाच्या लग्नाची शिदुरी आली का काय वाटलं. तर खूप छान वाटलं सगळ्यांना बघून. तर आता तुम्ही तुमच्या हाताने जेवायला पण वाढायचं आहे. ह्या छोट्याशा पिल्लूचा सईचा वाढदिवस आहे इकडं आणि सगळेजण आलेले आहेत. बार
बार बार
हजारो.
Happy birthday Sai. आशीर्वाद.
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 आशीर्वाद बाळा, तुमच्या कुटुंबाला सगळ्याला आशीर्वाद.
आशीर्वाद आई.
तर सईला केक खाऊ घाला, आजी आजोबांना पण सांगा खाऊ घालायला. आणि सगळ्यांनी आज जेवणाची ताटं घ्या, हीच काढा आणि ताटामध्येच केक वाढा. होय, काय कर बाळा, तो केक आहे ना सगळ्यांच्या ताटाला लाव. हां, तर घरी बनवले लाडू?
हो.
कधी बनवले?
सगळ्यांनी रात्री.
अरे देवा. <laughs> तर घरी बनवून लाडू आणलेले आहेत आजी लोकांसाठी. पुरी भाजी आणि कशाचे, बुंदीचे लाडू ना?
नाही, डाळीचे.
डाळीचे.
सगळ्यांनी मिळून बसून.
सगळ्यांनी मिळून ह्या आजी लोक चुलीवर.
बनवले.
काय नशीब आहे, काय नशीब आहेत. सकाळी म्हणजे रात्री सगळ्यांनी आमच्यासाठी जागलो म्हणा की.
नाही, सकाळी बनवलं 6 वाजता.
नाही, लाडू.
लाडू रात्री बनवले.
किती उत्साह तुम्हाला.
जात्यावर दळून बनवलंय ते.
जात्यावर दळून.
डाळ केली जात्यावरती.
आजीने केली सगळी डाळ, 7 किलो.
आजी खरंच धन्यवाद. एवढे बघा, हे लोक एकटे नाही आहेत. तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना, आजीनी जात्यावर डाळ दळली 7 किलो आणि चुलीवर बेसना म्हणजे डाळीच्या पिठाचे दामट्याचे लाडू त्यांनी करून आणलेत. तुम्हाला बाहेरून तर नेहमी येतं गुलाबजामुन हे ते खायला, पण यांनी सगळ्या कुटुंबांनी मिळून ते हाताने बनवून आणले. काय, चला छानपैकी जेवण करा मस्तपैकी.
तिने पण मदत केली बनवायला.
बाई ग, <laughs> सगळ्यांचे हात लागलेत लाडूला. तर आज सगळे हे लोक जेवायला वाढतायत आणि मी बाजूला थांबली आहे, कारण स्वयंपाक पण करू दिलेला नाही आहे. काही लोकांना पुऱ्या चावत नाही येत ना, तर त्यांना वरण एका वाटीमध्ये जास्त द्या. हां हां.
गार गार पाणी ते आंघोळ करुनी, खलुळात गार गार पाणी ते मी आंघोळ करुनी, आंघोळ करुनी आईचा मळवट भरुनी, आंघोळ करुनी आईचा मळवट भरुनी, खलुळात गार गार पाणी ते आंघोळ करुनी, खलुळात गार गार पाणी येते आंघोळ करुनी, आंघोळ करुनी हळदी कुंकू वाहुनी, आंघोळ करुनी हळदी कुंकूच वाहुनी, खलुळात गार गार पाणी येते आंघोळ करुनी.